माळेगावमध्ये राजकीय वातावरण पेटले आणि त्याची ठिणगी लागली आहे मनोमिलनाच्या निर्णयातून. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि जनमत विकास आघाडीचे रणजितकुमार तावरे यांच्यात झालेल्या मनोमिलनानंतर एकच मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. या निर्णयाने राष्ट्रवादीच्या अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आणि गावात अक्षरशः बंडाची हवा वाहू लागली. आपले अस्तित्व दाखवण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी थेट अपक्ष फॉर्म भरून रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि दोन्ही पक्षश्रेष्ठींविरोधात नाराजीचा ज्वालामुखी पेटला आणि गावभर एकच चर्चा, कार्यकर्त्यांना न विचारता झालेल्या या मनोमिलनाचा फटका आता कोणाला बसणार? यात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पक्ष आदेशाला किती जण जुमानणार आणि अखेर किती जण उमेदवारी शेवटी रिंगणात फॉर्म कायम ठेवणार. माळेगावची ही निवडणूक आता केवळ पक्षाची लढाई राहिलेली नाही, तर डावललेल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या स्वाभिमानाची लढाई बनली आहे. आगामी मतदानात या बंडाचा परिणाम किती मोठा होणार हे या येणाऱ्या काही दिवसातच निकालामध्ये स्पष्ट होईल.